हाय एव्हरीवन, जो पण हा व्हिडिओ बघत आहे त्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी एक झाडाच्या बद्दल माहिती सांगितली होती आणि तो व्हिडिओ खूप जणांना आवडला. त्याच्यावरती कमेंटसुद्धा आलेल्या आहेत की अशी माहिती द्या किंवा हा व्हिडिओ खूप छान आहे वगैरे वगैरे. तर ठरवलं की ठीक आहे, आपण आहे ना जे मला काही पदार्थ म्हणा किंवा जे काही मला अवेलेबल होईल त्याबद्दल थोडीशी माहिती काढून तुमच्याबरोबर शेअर करूया. तर आज मी सांगणार आहे दुधीबद्दल. दुधी दुधीला इंग्लिशमध्ये bottle guard म्हणतात आणि हा अशा शेपचा असतो, थोडासा लंबुलका. हा वेलीला येणारा असा हा जी भाजी आहे, जे फळ आहे, याच्यामध्ये शहाण्णव टक्के पाणी असतं. आता तुम्हाला सांगते आपण याचं काय काय बनवू शकतो. लॉकडाऊनच्या आधी ना रेसिपी थोड्याशा लिमिटेड होत्या, पण लॉकडाऊन नंतर आहे ना बऱ्याच जणांनी बऱ्याच रेसिपींमध्ये चेंज केलेले आहेत, बरंच काय काय नवीन बनवलेलं आहे. तर याची आपण सुकी भाजी बनवू शकतो, पातळ भाजी बनवू शकतो, सूप बनवू शकतो, चटणी बनवू शकतो, थेपले बनवू शकतो, पराठे बनवू शकतो, थालीपीठमध्ये सुद्धा आपण हे टाकू शकतो. त्याचबरोबर याचा आपण आता हलवा बनवतो. हलव्याबरोबरच आता हलव्याला थोडंसं घट्ट केलं तर याची मिठाई सुद्धा बनेल. आणि याच्याबरोबर याचं अजून काय बनवता येईल, चटणी बनवता येईल, वडी बनवता येईल, कोफ्ते बनवता येतील, मुटके तर बनवत आलेलोच आहोत आपण. तर अशा असंख्य भाज्यांमध्ये आपण या दुधीचा समावेश करतो. आता पाहूया त्याचे फायदे तोटे. तर शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, शरीराला पूर्ण हायड्रेट ठेवण्यासाठी ना याचा ना कच्चामध्ये याचा ज्यूस करून पितात. पण डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की याचा तुम्ही कच्चा ज्यूस करून पिऊ नका आणि हा जर कडू असेल दुधी तर तो विषारी असतो, त्यामुळे कडू दुधी खाणं टाळावं. आता याच्यातून आपल्याला काय मिळतं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर शहाण्णव टक्के पाणी आहे तर यातून आपल्याला मिळतं फायबर, यातून थोड्याशा प्रमाणात कॅल्शियम मिळतं, आयरन मिळतं, प्रोटीनसुद्धा मिळतं. आता मी सांगणार आहे याच्याबद्दल तुम्हाला दुसरी माहिती की याचे आपल्याला फायदे काय आहेत. तर याच्यामध्ये कॅलरीज कमी आहे आणि फायबर जास्त आहे, त्यामुळे वजन कमी करायचं असेल तर याचा भाज्यांमध्ये समावेश करा. याच्यामुळे याचा ग्लायसेमिक इंडेक्स ना कमी आहे, त्यामुळं जर तुम्हाला शुगर तुमची कंट्रोलमध्ये ठेवायची असेल तरी तुम्ही हे खाऊ शकता. म्हणजेच डायबिटिकवाले पेशंटसुद्धा दुधी खाऊ शकतात. आता म्हणजे त्वचेला चमकदार तसेच केसांना सुद्धा चमकदार ठेवायचं असेल तरीही तुम्ही दुधी खा. याच्यामध्ये शहाण्णव टक्के पाणी आहे ना, तर हे आपल्या शरीराला थंडावा सुद्धा देतं, त्यामुळे उन्हाळ्यांमध्ये तर याचा आपल्या भाज्यांमध्ये जरूर समावेश करा. बरं, आता याच्याबरोबर काय खाऊ नये, याच्याबरोबर कॉम्बिनेशनला कोबी आणि ब्रोकोली अजिबात खाऊ नका. याचं कॉम्बिनेशननी गॅस वगैरे जास्त होतो आणि त्याचा त्रास होईल. तर अशी आहे दुधी भोपळ्याबद्दलची माहिती. तर नेक्स्ट वीकमध्ये मी तुम्हाला अजून एका नवीन पदार्थाबद्दल किंवा एखाद्या नवीन वस्तूबद्दल, झाडाबद्दल अशीच माहिती सांगेन. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन लाईव्ह व्हिडिओ किंवा शॉर्ट्समध्ये. बाय.